नमस्कार, अ, मी Dinesh Ahire. मी आत्ता आहे वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये. खरं तर अ, वसई विरार महानगरपालिकेमध्ये येण्याचं कारण असं आहे की प्रभाग समिती सी अ, किंवा वसई विरार महानगरपालिका प्रभाग समिती ए टू I या प्रभाग समितीमध्ये वसई विरार महानगरपालिकेकडून जो कचरा अ, अ, शहरामध्ये साचणारा कचरा आहे हा जमा करण्यासाठी आणि त्याची विल्हेवाट लावण्यासाठी अ, एक ठे- कंपनीला ठेका दिला गे- देण्यात आला होता. परंतु त्या कंपनीचा ठेका गेल्या महिन्यामध्ये संपला, म्हणजे त्यांचा कार्यकाळ संपला म्हणून पालिकेने नवीन ठेका या ठिकाणी अ, नियुक्त केला ठेकेदार. आणि ठेकेदार नियुक्त केल्यानंतर अ, त्यांचे दोन ते तीन दिवस असतील हे संपूर्ण सेटअपमध्ये अ, मला वाटते अ, गेले आणि शहरामध्ये कचरा जास्त साचला. प्रत्येक बिल्डिंगमध्ये हा जो कचरा आहे हा दोन दोन तीन तीन दिवस उचलला जात नव्हता. त्यामुळे आम्ही अ, वसई विरार महानगरपालिकेचे अधिकारी अ, श्री अ, हेरावडे सर आणि त्याचबरोबर आमच्या प्रभाग समिती सीचे जे घनकचरा व्यवस्थापन अधिकारी जे आहेत अ, Manohar kedare यांच्याशी चर्चा त्यावेळी केली होती. त्यावेळी अ, यांच्याकडे मनुष्यबळ कमी होतं, यांच्याकडे गाड्या अ, कमी होत्या, गाड्या यांच्या ब्रेकडाऊन होत होत्या. आणि आज तीच परिस्थिती अ, मागील एक महिन्यानंतर आपण पाहतोय. तर आज आमच्या प्रभाग समिती सी मध्ये आमचा जो वॉर्ड आहे, विभाग आहे, वॉर्ड क्रमांक नऊ असेल, दहा असेल, अकरा असेल किंवा पूर्ण प्रभाग समितीमध्ये मला वाटतं काही वॉर्डला एक ते दोन गाड्या दिलेल्या आहेत, त्याही गाड्या संपूर्ण ब्रेकडाऊन आहेत. प्रत्येक बिल्डिंगमध्ये सगळ्या अ, ज्या अ, कचऱ्याचे डबे जे आहेत ते लोकांचे कचऱ्याचे डबे भरलेले आहेत आणि गेल्या दोन दिवसापासून हा कचरा उचलला जात नाहीये. खरं तर मी अ, अधिकाऱ्यांशी माझी बोलणे अ, बोलणं झालं आणि अधिकाऱ्यांचं जे Manohar kedare म्हणून आहेत, मनोहर के- Manohar kedare साहेबांना मी स्पष्ट सांगितलं की साहेब कचरा अशा प्रकारे पडतोय आणि या कचऱ्याची काहीतरी विल्हेवाट लावणं गरजेचं, कचरा उचला. सकाळी मी अ, जे एस आय जे आहेत अ, शिंदे म्हणून, या शिंदेशी माझं बोलणं झालं तर शिंदेनी सांगितलं की आमच्या गाड्या ज्या आहेत त्या ब्रेकडाऊन झालेत आणि गाड्या ब्रेकडाऊन झालेल्या आहेत तर त्यामध्ये अ, आम्ही गाड्या रिपेअर करून त्या कचरा उचलणार आहोत, आमच्याकडे गाड्या येत नाहीत. जर तुमच्याकडे तेवढी मॅनपॉवर नाहीये, तुमच्याकडे गाड्या नाहीयेत, तर मग तुम्ही हा ठेका घेत- घेतला कशाला? ठेकेदार चेंज. माझं म्हणणं आहे जो पहिला ठेकेदार होता तोच खूप बरा होता की त्याच्याकडे गाड्या ऍडजस्ट करत होता आणि गाडी ऍडजस्ट करून कचरा कुठे राहतही नव्हता. परंतु तुमची हा ठेका चेंज केल्यापासूनच हा प्रॉब्लेम का व्हायला लागला? सो मी केदारे साहेबांशी बोललो. आज आमच्या विजयनगरमध्ये असेल, नवजीवन नगर, कोकण नगर, चामुंडा नगर असेल, त्याचबरोबर बायपास असेल, ठिकठिकाणी कचरा उचलला जात नाहीये. आजच्या अ, दिवसाचं जर चित्र पाहिलं तर बिल्डिंग मधून बाहेर पडत असताना त्या कचऱ्यावरून असे पाऊल टाकून बाहेर पडावं लागतंय किंवा आतमध्ये यावं लागतंय. प्रत्येकाच्या बिल्डिंगमध्ये पाहुणे वगैरे आले तर लोक या हा कचरा बघून आतमध्ये जायचं की नाही असा विचार करतात. एवढ्या घाणेरड्या परिस्थितीचा प्रकार किंवा परिस्थिती अ, त्या ठिकाणी उद्भवलेली आहे. मी केदारे साहेबांशी बोललो. केदारे साहेब म्हणतात की कचरा उचलला जात नाहीये, तुम्हाला प्रॉब्लेम आहे तर तुम्ही आता कसं आहे ना की आम्ही एक समाजसेवक म्हणून काम करतो. लोकांच्या तक्रारी वगैरे आमच्याकडे येत असतात, आम्ही त्या लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो. परंतु केदारे साहेब यांचं म्हणणं असं आहे की तुमच्याकडे तक्रारी येतात तर तुम्ही डायरेक्ट आमचा नंबर द्या, आम्ही त्या लोकांना काय उत्तर द्यायचे. मी या डिस्प्लेवर केदारे साहेबांचा नंबर देतो. जे कचऱ्याची विल्हेवाट लावली जाते आणि कचरा उचलला जातो, ज्यांच्याकडे डिपार्टमेंट आहे या अधिकाऱ्यांना वारंवार आपण सांगितलेलं आहे, परंतु प्रभाग समिती सी मध्ये Manohar kedare यांचं या कामाकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. हे ते काम करण्यास सक्षम नाहीयेत असा माझा आरोप आहे. याच्या अगोदरचेही काही लोक होते, मग सचिव निलेश जाधव साहेब होते, त्याच्यानंतर बाकीचे जे काही अधिकारी होते, मुकणे साहेब होते, या लोकांबरोबर कामं होत होती. आज Manohar kedare आल्यानंतर आज का कार्य कामं होत नाहीयेत किंवा आज का कचरा त्या ठिकाणी, खरं तर तुमचं योग्य नियोजन असतं तर मला वाटतं हा दोन दिवस झाला कचरा या ठिकाणी राहिला नसता. मी अधिकाऱ्यांनाही विनंती करतो की या अधिकाऱ्याला आपण एक जबाबदारीने त्यांना एक सूचना द्यावी आणि योग्य ती सूचना देऊन त्या ठिकाणचं जे कचरा आहे हा उचलण्यासाठी त्यांना आदेश द्यावे. कारण त्यांना नागरिकांनी सांगितलेलं काही पटतही नाहीये आणि त्यांना काही पडलेलं नाहीये. कारण त्यांना माहिती आहे नागरिक आज ओरडतील ओरडतील आणि उद्या गप्प बसतील, परंतु ह्यांच्या ज्यावेळी नोकरीचा विषय येतो, यांच्यावेळी ज्यावेळी पनिशमेंटचा विषय येतो, त्यावेळी हे वरच्या अधिकाऱ्यांनी त्यांचे कान पिळल्याशिवाय त्यांना समज येत नाही असा माझा आरोप आहे. आणि वरिष्ठ अधिकारी मग अतिरिक्त आयुक्त साहेब असतील, आयुक्त साहेब असतील, तर त्यांचे वरिष्ठ असतील, यांनीही या Manohar kedare सारख्या अधिकाऱ्याला चांगलं झापलं पाहिजे, चांगलं सांगितलं पाहिजे आणि त्वरित जे कचरा संपूर्ण प्रभाग प्रभागामध्ये पडलेला आहे अजूनही आजही उचलला गेला नाहीये. मला वाटत नाही की उद्या, कारण काय तर गाड्या ब्रेकडाऊन आहेत, तुमच्याकडे गाड्या नाहीयेत, तुमच्याकडे योग्य नियोजन नाहीये, मग तुम्ही बसला कशाला? तुम्हाला बसवलेलं आहे नियोजन करण्यासाठी आणि योग्य तो तिथला कचरा उचलण्यासाठी. जर तुम्ही दुसऱ्यांना आदेश दिले तरी खालची कामं करेल, तुम्ही जर लोकांचं ऐकत नाही तुम्ही आदेश कोणाला देणार? त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांना माझा विनंती आहे की ह्या Manohar kedare सारख्या अधिकाऱ्याला आपण योग्य ती समज द्यावी आणि शहरामध्ये साचलेला म्हणजे त्यांच्या वॉर्डमध्ये येणाऱ्या ठिकाणी साचलेला कचरा हा त्वरित उचलण्यास भाग पाडावा, अन्यथा तो जो कचरा आहे, मी जबाबदारीने सांगतोय, असलेला कचरा हा श्री Manohar kedare यांच्या दालनामध्ये मी आणून टाकणार, हा माझा शब्द आहे. मग त्याचे परिणाम काय होतील किंवा त्यांनी काय तक्रारी करायच्या, केसेस करायच्या, काही फरक पडत नाहीये. आम्ही लढतोय, लढणार हे जनतेसाठी. त्यामुळे Manohar kedare साहेब, मी तुम्हाला अगदी सौम्य भाषेमध्ये सांगतोय, जर तो कचरा आज उद्या उचलला नाही किंवा इथून पुढे जर एक दिवस कचरा राहिला तर तो कचरा सगळा तुमच्या केबिनमध्ये असेल, हा माझा तुम्हाला शब्द आहे. मग तुम्हाला जे काही करायचं ते करा. माझ्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना काही एक फरक पडत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जनतेची कामं करण्यासाठी बांधील आहात आणि तुम्ही केलंच पाहिजे. मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की आपण जो साचलेला कचरा जो आहे हा लेट झालं तरी सुद्धा तो आज तुम्ही उचलाल. आणि शहरामध्ये ठिकठिकाणी चांगले स्टॅच्यू बांधलेले आहेत, पालिकेने लाखो रुपये खर्च करून, करोडो रुपये खर्च करून स्टॅच्यू केलेले आहेत, त्या ठिकाणी कचरा टाकला जातोय. पाचशे रुपये दंड, कचरा टाकल्यास पाचशे रुपये दंड म्हणून वसई विरार महानगरपालिकेचे बोर्ड लावलेले आहेत. कुठे गेले तुमचे पाचशे रुपये दंड? किती आतापर्यंत पैसा वसूल केला? का फक्त बसवलेले लोक पैसे वसूल करतायत असं का आहे का? का तुम्हाला पैसे प्लास्टिकचे पैसे वसूल करून आणून अं, काही लोक आणून देतात, हा माझा आरोप आहे. सो तुम्ही ह्या गोष्टीमध्ये न पडता तुम्ही कारवाई करा आणि शहरामध्ये जो साचलेला कचरा जो आहे हा कचरा तुम्ही त्वरित निष्कासित कराल अशी मी अं, अपेक्षा बाळगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.